नमस्कार, मी शकील उस्मान तांबोळी, ओतूर मार्ग यार्ड आडतदार, शिवाजी दादा सहकारी पतसंस्था ग्रामीण उपाध्यक्ष ह्या उपाध्यक्ष, मार्केट कमिटी आडतदार, सर्व आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक संजयराव शिवाजीराव काळे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्वजण भगवान शेठ घोलप, आमचे अध्यक्ष बाळासाहेब होनराव डुंबरे साहेब आणि तसेच मार्केट कमिटीचे आमचे जे सर्व आडतदार आहे, व्यापारी आहे, हमाल मापाडी आहे, या सर्वांच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तसेच आमचे मार्केट कमिटी एक नंबरला यावा ही आमची साहेबांची अपेक्षा, इच्छा आहे आणि ती लवकरच्या लवकर पूर्ण होईल अशी अपेक्षा बाळगतो. तसेच आमच्या मार्केट कमिटीचे सर्व घटक, आडतदार आहे, हमाल आहे, मापाडी आहे, शेतकरी वर्ग आहे, सर्व व्यापारी आहे, सर्वांच्या वतीने साहेबांना पुन्हा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.